श्री क्षेत्र वडगाव काशिंबेग येथील शेटे मळ्यातील माजी सरपंच सुखदेव शेटे यांच्या घरासमोरील ओट्यावरून जनावरांच्या गोठ्यात जाताना तीन बिबटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले. एकाच वेळी तीन बिबटे घरासमोर आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले. बिबटे गोठ्यामध्ये असणाऱ्या वासराची शिकार करण्यासाठी जात असतानाच गोठ्यात झोपलेल्या शेतकऱ्याला जाग आल्यामुळे त्यांनी आरडाओरडा करत बिबट्याला हुसकावल्यामुळे वासरू वाचले. तीन बिबटे सुखदेव नाना शेटे यांच्या घरासमोर ओट्यावरून जनावरांच्या गोठ्यात जाताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले. बिबट्या दबक्या पावलाने येऊन गोठ्यामधील वासराला आपले लक भक्ष्य बनवत असतानाच त्याची हालचाल व त्या ठिकाणी असणाऱ्या इतर जनावरांची हालचाल वाढल्याने आवाज झाला. शेजारी झोपलेल्या शेतकऱ्याला त्यामुळे जाग आल्याने त्यांनी जोरजोरात आरडाओरडा करत जवळच असणाऱ्या काठीच्या इशाऱ्याने बिबट्याला हुसकावून लावले. त्यामुळे वासराचा व त्या ठिकाणी असणाऱ्या जनावरांचा व स्वतःचा जीव शेतकऱ्याला वाचवण्यात यश आले. दरम्यान एकाच वेळी तीन बिबटे या परिसरात आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने येथे पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली.